नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत शनिवारी मार्केट बंद राहायचं, परंतु या शनिवारी म्हणजे उद्याच्या शनिवारी 20 जानेवारी 2024 रोजी शेअर मार्केटचं एक स्पेशल सेशन होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह ट्रेडिंग करायला मिळणार आहे. आता बरं, लाईव्ह ट्रेडिंग मी का म्हणतोय, कारण की याच्या अगोदर शनिवारी जे सेशन व्हायचे ना ते डेमो सेशन्स असायचे. म्हणजे कसं की तुम्हाला जर शेअर मार्केट येत नाही तर शिकण्यासाठी मार्केट वन साइड कंटिन्युअसली चढत राहायचं आणि तिथे तुम्ही ट्रेडिंग करायचं, असं ते डेमो ट्रेडिंग सेशन व्हायचं, जो की तुमचा ब्रोकर झिरोधा असू द्या, अपस्टॉक असू द्या, एंजल असू द्या, कुणी पण तो अरेंज करायचा, बरोबर. आता यावेळेस ते स्पेशल सेशन होणार आहे सॅटर्डे 20 जानेवारी 2024 रोजी. ओके, बरं आता हे सेशन कशासाठी आहे, कुठे कुठे होणार आहे याची सगळी माहिती या व्हिडिओत देणार आहे. 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण बघा. NSE पण होणार आहे, BSE पण होणार आहे. ओके, CDSL NDSL म्हणजे दोन्ही पण तुम्ही करू शकता. हा, इक्विटीसाठी होणार आहे आणि डेरिव्हेटिव्ह साठी पण होणार आहे, म्हणजे तुम्ही शेअर खरेदी विक्री करू शकता, सोबतच तुम्ही डेरिव्हेटिव्ह म्हणजे फ्युचर आणि ऑप्शन खरेदी आणि विक्री करू शकता. आणखी एक महत्वाची गोष्ट, याच्यासाठी काही नियम पण आहे, त्याच्यामुळे उद्या जर ट्रेडिंग करत असाल ना तुम्हाला ते नियम उद्याच्या दिवशी तरी फॉलो करावे लागतील. आता ते नियम काय आहे ते मी शेवटी सांगणार आहे. जर तुम्ही करन्सी आणि कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असाल तर आरामात घरी बसा, कारण की उद्या कमोडिटी आणि करन्सी मार्केट चालू नाहीये, फक्त इक्विटी आणि डेरिव्हेटिव्ह मार्केट चालू आहे. आता हे जे सेशन होणार आहे हे 2 वेळेत होणार आहे. 2 वेळ कशा की सगळ्यात पहिले एक सेशन होणार आहे ट्रेडिंग सेशन 1, ओके, आणि त्याच्यानंतर होणार आहे ट्रेडिंग सेशन 2. आता ट्रेडिंग सेशन 1 जे होणार आहे त्यावेळेस नाही का 9 वाजता रेग्युलर आपला जो रोजचा टायमिंग आहे, प्री ओपन किती 9 ते 9:08, ओके, प्री ओपनिंग होईल. त्याच्यानंतर नॉर्मल मार्केट 9:15 ते 10 पर्यंत तसंच चालू राहणार आहे. ओके, सेम टाइम तुमचं डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणजे तुम्हाला निफ्टी घ्यायची, फ्युचर घ्यायचे, ऑप्शन घ्यायचंय, तर मग ते पण 9:15 ते 10 पर्यंत चालू राहणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, याच्यात कमोडिटी आणि करन्सी मार्केट चालू राहणार नाहीये, इक्विटी, फ्युचर्स आणि ऑप्शन चालू राहणार आहे. मित्रांनो, हे सकाळचं एक सेशन होईल. आता दुसरं सेशन जाणण्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम लक्षात ठेवा चॅनलचं नाव आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब नाही करत आहात, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरं सुरू होणार आहे ट्रेडिंग सेशन, जे आहे 11, 11:15 वाजता, 11:15 ते 11:23 हे प्री मार्केट सेशन आहे आणि नॉर्मल मार्केट 11:30 ते 12:30 पर्यंत चालणार आहे. आणि क्लोजिंग सेशन किती? 12:40 ते 12:50 पर्यंत. ओके, म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुमचं जे मार्केट आहे 11:30 ते 12:30, ओके, आणि सकाळी 9:15 ते 10 पर्यंत असं हे मार्केट चालणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंग करता येईल. इक्विटी आणि F&O ची तशीच करता येईल. ओके, बरं, आता तुमच्या मनात प्रश्न असेल दरवेळेस तर हे डेमो सेशन घेता आणि शनिवारी मार्केट चालू ठेवण्याची काय गरज पडली यांना? तर मार्केट चालू ठेवण्यामागं कारण आहे डिसॅस्टर रिकव्हरी. आता हा शब्द समजला नसेल तरी काही अडचण नाही, मी समजून सांगणार आहे. बऱ्याचदा असं होतं की सेशन चालू असतं आणि अचानक ऍपमध्ये गडबड होते, बरोबर? अचानक तुमच्या ऑर्डर पडत नाही, अचानक सर्व्हरवर लोड येतो किंवा एखादा ट्रेडिंग स्पॅम असेल किंवा बग असेल किंवा दुसरी काहीतरी सिस्टीम क्रॅश झाली असेल. अशा वेळेस काय होतं? अशा वेळेस होतं असं की आपण दिलेला कॉल तसाच चालू राहतो किंवा आपला प्रॉफिट बुकिंग होत नाही किंवा आपला लॉस जो हजाराचा असतो 10,000चा होतो, तिथं आपण काही करू शकत नाही या सिस्टीममुळं. समोरच्याला बोलायला गेलं तो आपला ऐकत नाही, ब्रोकर ऐकत नाही तसा, बरोबर? मग अशा वेळेस या गोष्टी होऊ नये इन फ्युचर किंवा झाल्या तरी यांना आपल्याला हँडल कसं करता येईल याचं ट्रेडिंग सेशन हे टेस्टिंगसाठी उद्या डिसास्टर रिकव्हरीसाठी ट्रेडिंग सेशन होणार आहे. ट्रेडिंग तुमची विदाऊट इंटरप्शन झाली पाहिजे, काहीच अडचण नाही यायला पाहिजे तुमच्या ट्रेडिंगमध्ये आणि तुमचा सगळा डाटा सिक्युअर राहायला पाहिजे. ओके, बऱ्याचदा असं होतं की जेव्हा असं काही होतं, ग्लिच येतो काहीतरी मध्ये, त्यावेळेस तुमचा डाटा पण तुमच्या ब्रोकरकडे पोहोचत नाही. मग अशा वेळेस या गोष्टी नको व्हायला. सोबतच रूल्स आणि रेग्युलेशन पण आहे या सेशनसाठी. काय रूल आणि रेग्युलेशन आहे ते पहिले ऐकून घ्या. आता तुम्ही जर शुक्रवारी प्रॉफिट बुकिंग केली आणि तुमचा जो रविवारी शनिवारी तुमचे पैसे तुमच्या डीमॅटला येणार असेल किंवा तुम्हाला ते पूर्ण पैसे मिळणार असेल तर असे पैसे तुम्हाला वापरता येणार नाहीये. ओके, आणखी एक महत्वाची गोष्ट, अप्पर सर्किट लोअर सर्किट हे 5%वरच घेतलेलं आहे यांनी. ओके, सेट 5%. आता तुम्ही म्हणाल मग आधी किती असतं, 10% असू शकतं, हे 10% असतं, 20% असतं. ओके, त्याच्यानंतर फ्युचर अँड ऑप्शन साठी सुद्धा ही रेंज 5%च ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे उद्याचं मार्केट जास्त व्होलटाईल राहणार नाही, याच्यावरून एक अंदाजा येतोय. त्याच्यानंतर तुम्ही जर म्हणत असाल मी इंट्राडे ट्रेडिंग करतो याच्यात, तर नाही, होणार नाही, शक्य नाही, कारण की हे फक्त डिलिव्हरी ट्रेडसाठीच उपलब्ध आहे. फ्युचर असू द्या, ऑप्शन असू द्या, बाकी काही असू द्या, पण डिलिव्हरी ट्रेडच होईल. Brokerage charges as applicable as usual आहे.
आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला चांगला फायदा जरी झाला तरी हा फायदा तुम्हाला लगेच उद्याच्या दिवशी काढता येणार नाहीये. ओके, तर अशा प्रकारे हे या ठिकाणचं सेशन आहे, उद्याचं अशा प्रकारे हे होणार आहे. आता महत्वाची गोष्ट, तुम्हाला अडचणी येतात, टेक्निकल अनालिसिस येत नाही किंवा इंट्राडे ट्रेडिंग कशी करायची माहिती करून घ्यायचं असतं, किंवा निफ्टी bank nifty कशा प्रकारे वर्क करते किंवा मला ट्रेडिंग करून कशा प्रकारे त्याच्यातून पैसे कमावता येईल हे बघायचं असतं. मग त्याच्यासाठी मी एक 2 पुस्तकं आणि एक कोर्स, 4 तासाचा 4.5 तासाचा कोर्स आहे, तो सेपरेट आहे, हिंदीमध्ये आहे आणि असा सांगितलेला आहे डायरेक्टली या प्रकारची रेकॉर्डिंग करून. ओके, तर मग या कोर्समध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी मिळतील ज्या तुम्हाला शेअर मार्केट शिकताना अडचणी क्रिएट करता. ओके, फक्त आणि फक्त 400 रुपयात उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आता तुम्हाला जर डीमॅट अकाउंट काढलं तुम्ही माझ्याकडनं तर तुम्हाला त्या कोर्सेस सोबत, ओके, पुस्तकं मिळणार नाही, परंतु तुम्हाला त्या कोर्सेस, ह्या 2 कोर्सेस सोबत आणखी 2 कोर्सेस सुद्धा मोफत मिळतील. जर कोणाला डीमॅट अकाउंट काढायचं असेल तर ही लिंक वापरू शकता. शेवटी व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या आणि एक लाईकचं बटन दाबून द्या. धन्यवाद.